धुळे जिल्हा विशेष सामान्य ज्ञान भाग 3. महाराष्ट्रातील पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कोठे आहे? शिरपूर. सोनगीर व लळिंग हे ऐतिहासिक किल्ले कोणत्या तालुक्यात आहेत? धुळे. देशातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? साक्री. अनेर डॅम अभयारण्य कोणत्या तालुक्यात आहे? शिरपूर. पद्मश्री पुरस्काराने गौरवान्वित धुळे जिल्ह्यातील प्रसिद्ध शिल्पकार कोण? श्री राम सुतार. धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा कधीपासून अस्तित्वात आला? 1 जुलै 1998. धुळे व साक्री तालुक्याच्या सीमेवर पांझरा नदीवर उभारण्यात आलेले धरण कोणते? अक्कलपाडा. धुळे शहराचे ग्रामदैवत कोणते? आई एकविरा देवी. धुळे जिल्ह्यातील प्रमुख भाषा कोणती? अहिराणी. राजवाडे संशोधन मंडळ कोठे आहे? धुळे शहरात.